मच्छी बाजारातून जर मच्छी कट करून नाही दिली तर आमच्या घरामध्ये कोणतीही मच्छी येऊ द्या, त्यांना कट करता येणारच. आता त्यांना म्हणजे आईंना आणि ताईंना. मला बाई काही मच्छी कट करता येत नाही, बनवता येते पण साफ आई नाही तर ताईच करून देतात. आता ही शिंगाळी मच्छी कट करून दिली नव्हती, मग काय ताईंनीच ती मस्त अशी कट केली आणि आज कालवण बनवण्याचं कामसुद्धा त्यांनीच केलं. मस्त ही त्यांनी कट करून स्वच्छ साफ करून घेतली. मग गॅसवर पातेलं ठेवून त्यात तेल घालून आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरचा ठेचा घातला. तो व्यवस्थित परतल्यावरती ह्यामध्ये त्यांनी हळद, मसाला, काश्मीर लाल मीठ पावडर, चवीनुसार मीठ घालून ही शिंगाळी मच्छी यात टाकली आणि व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली. मग 2 मिनिटांसाठी मसाला पूर्ण शिंगाळी मच्छीला लागावा म्हणून असं झाकण देऊन ठेवलं. 2 मिनिटांनी यात त्यांनी मस्त असा चिंचेचा कोळ घातला. आज आगळ घातलेलं नाहीये, कारण की त्यांना मुख्य करून चिंचेचा कोळच लागतो. व्यवस्थित मिक्स करून 15 ते 20 मिनिटं मस्त हे शिजू दिलं, कारण की या मच्छीला शिजण्यास थोडा वेळ लागतो. 20 मिनिटांनी ताईंनी मस्त असं झणझणीत शिंगाळ्याचं कालवण रेडी केलं. तर कालवण कसं झालं आहे हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि त्यासोबत सबस्क्राईब पण जरा करा. धन्यवाद.